नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पपई खाण्याचे पाच मुख्य तोटे. पपई कोणी टाळावी? पपई हे जवळजवळ प्रत्येक ऋतूत भारतात सहज उपलब्ध होणारे फळ आहे. त्याची चव थोडी गोड, मऊ आणि पचायला खूप सोपे आहे. आयुर्वेदानुसार ते एक सुपरफूड मानले जाते. पपईमध्ये जीवनसत्वे अ, क, ई, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे डोळे, त्वचा, पचन आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी फायदेशीर असतात. तथापि हे फळ शरीराच्या प्रत्येक प्रकारासाठी किंवा प्रत्येक स्थितीसाठी योग्य नाही. काहींसाठी ते गंभीर नुकसान करू शकते. म्हणून जर तुम्हाला माहीत असेल की पपई कोणत्या परिस्थितीत नुकसान करू शकते, तर तुम्ही ते टाळू शकता आणि तुमच्या आरोग्याचे रक्षण करू शकता. पपई खाण्याचे पाच प्रमुख तोटे आणि ते खाऊ नये अशा लोकांची यादी सविस्तरपणे पाहूया. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून वगळता शेवटपर्यंत पहा. अधिक वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिला क्रमांक, गर्भवती महिलांसाठी पपई. मित्रांनो, पपईमध्ये पपेन नावाचे एन्झाईम असते. हे एन्झाईम गर्भाशयाच्या भिंतीला त्रास देऊ शकते आणि कधीकधी गर्भपात किंवा अकाली प्रसूती होऊ शकते. कच्च्या किंवा कमी पिकलेल्या पपईचा गर्भाशयावर जास्त परिणाम होतो, म्हणून गर्भवती महिलांनी ते खाणे टाळावे. डॉक्टर देखील गर्भधारणेच्या पहिल्या तीन महिन्यात पपई खाण्याविरुद्ध सल्ला देतात. त्यात असलेले लेटेक्स गर्भाशयाचे आकुंचन होऊ शकते. हे आई आणि बाळ दोघांसाठीही धोकादायक ठरू शकते. खबरदारी, गर्भवती महिला पपईऐवजी सफरचंद, केळी, संत्री किंवा हंगामी फळे इत्यादी इतर फळे खाऊ शकतात. क्रमांक दोन, ॲलर्जी किंवा संवेदनशील त्वचा असलेले लोक. कधीकधी पपई खाल्ल्यानंतर लोकांना ॲलर्जी होऊ शकते. पपईमध्ये असलेले पपेन आणि लेटेक्स काही लोकांच्या त्वचेवर किंवा श्वसन संस्थेवर परिणाम करू शकतात. खाज सुटणे, लाल पुरळ येणे, श्वास घेण्यास त्रास होणे, सूज येणे किंवा घसा खवखवणे अशी लक्षणे दिसू शकतात. रबर म्हणजेच लेटेक्सची ॲलर्जी असलेल्या लोकांनाही पपईची ॲलर्जी असू शकते. खबरदारी, जर तुम्हाला पपई खाल्ल्यानंतर कधी खाज सुटणे, सूज येणे किंवा उलट्या होणे यासारख्या समस्या आल्या असतील तर ते पुन्हा खाऊ नका. क्रमांक तीन, कमी रक्तातील साखर, हायपोग्लायसेमिया असलेले लोक. मित्रांनो, पपईमध्ये नैसर्गिक साखरेचे प्रमाण कमी असते, परंतु ते रक्तातील साखरेची पातळी देखील वेगाने कमी करू शकते. मधुमेहाचे रुग्ण जे आधीच औषधे घेत आहेत त्यांच्यासाठी पपई रक्तातील साखर आणखीन कमी करू शकते. ज्यांना चक्कर येणे, अशक्तपणा, घाम येणे यांसारख्या समस्या असतात त्यांनी रिकाम्या पोटी पपई खाऊ नये.
खबरदारी, जर तुम्ही मधुमेहाचे औषध किंवा इन्सुलिन घेत असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पपई जास्त प्रमाणात खाऊ नका. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्रमांक चार, पचन संस्थेची समस्या किंवा अतिसार. पपई पचनासाठी चांगली मानली जात असली तरी काही लोकांमध्ये त्याचे प्रतिकूल परिणाम होऊ शकतात. जर एखाद्याला ज्या आधीच अतिसार, पोटदुखी आणि आतड्यांमध्ये जळजळ होण्याची शक्यता असेल तर पपई खाल्ल्याने स्थिती बिघडू शकते. पपईतील एन्झाईम आतड्यांना जास्त उत्तेजित करतात, ज्यामुळे वारंवार शौचालयात जावे लागू शकते. खबरदारी, अतिसार किंवा पोटाच्या संसर्गादरम्यान पपई खाऊ नका. पोट बरे झाल्यानंतरच हळूहळू ते खा. पाचवा क्रमांक, रक्त पातळ करणारी औषधे घेणारे लोक. मित्रांनो, पपईमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, पण त्यात रक्त पातळ करण्याचे गुणधर्म देखील आहेत. वॉरफेरिन आणि एस्पिरिन सारखी रक्त पातळ करणारी औषधे घेणाऱ्या लोकांनी पपई टाळावी. पपई रक्त अधिक पातळ करू शकते, ज्यामुळे रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशनपूर्वी पपई खाणे देखील टाळावे. खबरदारी, जर तुम्ही औषधं घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच पपई खा. आता थोडक्यात जाणून घेऊया की कोणत्या लोकांनी पपई खाऊ नये. सारांश. क्रमांक एक, गर्भवती महिला. क्रमांक दोन, लेटेक्स किंवा अन्नाची ॲलर्जी असलेले लोक. क्रमांक तीन, ज्यांच्या रक्तातील साखर लवकर कमी होते. क्रमांक चार, अतिसार किंवा आतड्यांसंबंधी समस्या असलेले लोक. क्रमांक पाच, रक्त पातळ करणारी औषधे घेणारे लोक. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहत आहात आणि तुम्हाला तो कसा वाटला कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, आता पपई खाण्याची योग्य वेळ आणि प्रमाण जाणून घेऊया. जरी तुम्ही या पाच प्रकारांमध्ये येत नसलात तरी माफक प्रमाणात पपई खा. दररोज सकाळी रिकाम्या पोटी शंभर ते दीडशे ग्रॅम पपई पुरेसे आहे. जास्त पपई खाल्ल्याने गॅस, ॲसिडिटी किंवा जुलाब सारख्या समस्या उद्भवू शकतात. पिकलेली पपई कच्च्या पपईपेक्षा सुरक्षित आहे. मित्रांनो, तुम्हालाही पपई खायला आवडते का? कृपया आम्हाला कळवा. पपईचे पर्याय. जर तुम्हाला वर नमूद केलेल्या समस्या असतील आणि तरीही फळांपासून पोषण मिळवायचे असेल तर तुम्ही खालील फळे खाऊ शकता. सफरचंद, पेरू, डाळिंब, हंगामी संत्री किंवा यांसारखी फळे व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स देखील प्रदान करतात. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पपई. मित्रांनो, आयुर्वेदानुसार पपई कफ आणि पित्तदोष संतुलित करते, परंतु वात वाढवू शकते.
गर्भवती महिला आणि जास्त पित्त प्र स्वभाव असलेल्यांनी पपई खाऊ नये. मुलांनाही ते कमी प्रमाणात द्यावे. पपई खाण्याचे दुष्परिणाम कसे कमी करावे? नेहमी पिकलेली ताजी पपई खा. बिया खाणे टाळा, कारण बिया गर्भाशयाला आणि पचनसंस्थेला त्रास देऊ शकतात. जर तुम्ही कोणतेही औषध घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच ते समाविष्ट करा. जर तुम्ही ते पहिल्यांदाच खात असाल तर थोड्या प्रमाणात सुरुवात करा. निष्कर्ष: पपई हे एक पौष्टिक आणि औषधी फळ आहे, परंतु इतर सर्व गोष्टींप्रमाणे त्यांचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. गर्भवती महिला, ॲलर्जी असलेल्या, रक्तातील साखर कमी असलेल्या, अतिसार असलेल्या आणि रक्त पातळ करणारी औषधे घेणाऱ्यांनी ते टाळावे. इतरांनीही मर्यादित प्रमाणात आणि योग्य वेळी पपई खावी. अशा प्रकारे योग्य माहिती आणि सावधगिरी बाळगून तुम्ही पपईचे फायदे घेऊ शकता आणि त्यांचे दुष्परिणाम टाळू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी आणि आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.